मंत्री रक्षा यांच्या आहे जे अठ्ठावीस तारीख खोरडी गावात घडलेल्या घटनामध्ये कालच्या दिवशी एफ आय आर दाखल झालेले होते एफ आय आर मध्ये पोस्कोचा कलम त्याच्यानंतर मोलेस्टेशन त्याच्यानंतर आय टी एक्ट रायटिंग ही सर्व कलम एफ आय आर मध्ये दाखल करण्यात आलेले आहेत एफ आय आर दाखल झाल्यानंतर आतापर्यंत तीन आरोपींना अटक करण्यात आलेलं आहे तीन आरोपींचं नाव आहे अनिकेत भुई किरण माली अनुज पाटील आणि आणखीन एक चौथा आहेत अल्पवयीन मुलगा आहे त्याला देखील ताब्यात घेऊन त्यांच्या पुढील कारवाई करतायत आणि ओव्हरऑल एफ आय आरमध्ये सात लोकांचं नाव मेन्शन केले होते आणि सातपैकी आता चार झालेलं आहे उरलेल्या तीनसाठी पण अटके करण्यासाठी आपलं पोलीस टीम शोध शोध चालू आहे बोई या गुन्ह्यामधलं मुख्य आरोपी आहे आणि त्याच्या विरुद्धात जुने चार गुन्हा आहेत त्या चारही गुन्ह्यातलं स्वरूप रायटिंग च प्रकारचं आणि मारहाण प्रकार दुखापत करण्याचं प्रकारचं होते अशा चार गुन्हा दाखल आहेत तर आधीचा गुन्हा दाखल आहे काही आरोपी त्याच्यातलं पण जे आरोपी मेन्शन्ड आहेत त्यांना देखील म्हणजे आम्ही कारवाई पोलिसांचा कारवाई करण्यात आलेला आहे गुन्हेगारी बाकी इतर जे काही आरोपी एफ आय आर मध्ये मेन्शन्ड आहेत त्या आरोपींच्या विरोधात कुठला गुन्हा अजूनपर्यंत आम्हाला समजलेला नाही